नमस्कार मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आजच्या आपल्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपण एक सुंदर आणि स्पेशियस असा resale three B H K flat पाहणार आहोत karanjade panvel navi mumbai या ठिकाणी. तत्पूर्वी मित्रांनो, या ॲम्युनिटीजचा आपण व्ह्यू पाहू शकता. सुंदर आणि स्पेशियस असं गार्डन आपल्याला लहान मुलांसाठी खेळण्याकरता या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर एक जिम्नॅशियम आहे, सोसायटीचे ऑफिस आहे, power backup, twenty four hour C C T V, security अशा बऱ्याच साऱ्या ॲम्युनिटीज आपल्याला या फ्लॅटमध्ये मिळणार आहेत. Three B H K resale flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. प्रवेश केल्यावर सुंदर आणि स्पेशियस असा हॉल, लिव्हिंग एरिया किंवा दिवाणखाना आपण पाहू शकता. सदर फ्लॅट हा नवव्या मजल्यावर आहे, त्यामुळे बॅक साईडचा पूर्ण हिल साईडचा व्ह्यू आपल्याला मिळणार आहे. नयनरम्य असा हिल साईड व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आपण पाहू शकता flooring, ceiling, walls, everything is perfect. Quality of construction आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. प्रॉपर नॉर्थ फेसिंग असलेला हा three B H K resale flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी सेलसाठी अवेलेबल आहे. वळूया आपल्या पहिल्या बेडरूमकडे, जो मास्टर बेडरूम आहे. टॉयलेट बाथरूम अटॅच्ड आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. पाण्याचे नियोजन चोवीस तास या ठिकाणी उपलब्ध आहे. सफिशियंट हाईट आहे. आपण पाहू शकता flooring, ceiling, walls, everything is perfect. Western पद्धतीमध्ये टॉयलेट, कॉमन टॉयलेट आणि बाथरूम, एक बॅल्कनी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. Three B H K resale flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपले चॅनल देखील सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. पुढे पुढे आपल्या किचनकडे मॉड्युलर पद्धतीचे किचन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. चांगल्या प्रकारे फर्निचरचे काम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सर्व्हिस प्लॅटफॉर्म देखील उपलब्ध आहे. इलेक्ट्रिक चिमणी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. वॉटर प्युरिफायर देखील आहे. सेमी फर्निश पद्धतीमध्ये हा three B H K flat आपल्याला उपलब्ध होणार आहे, ज्यात दोन बेडरूम जे मास्टर बेडरूम आहेत. या किचनच्या विंडोमधून आपण हा व्ह्यू पाहू शकता. नवव्या मजल्यावर हा फ्लॅट आहे. चांगल्या प्रकारचं क्रॉस व्हेंटिलेशन आपल्याला ठिकाणी मिळणार आहे. चोवीस तास खेळती हवा, चोवीस तास चांगल्या प्रकारचं व्हेंटिलेशन आपल्या ठिकाणी मिळणार आहे. Three B H K resale flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी.
कॉमन पॅसेज, या ठिकाणी आपल्याला एक कॉमन टॉयलेट आणि बाथरूम देखील मिळणार आहे. वेस्टर्न पद्धतीचे टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. हा दुसरा बेडरूम आहे जो नॉर्मल बेडरूम आहे. याला देखील एक बॅल्कनी आपल्याला मिळणार आहे. बॅक साईडचा open view, hill side view आपल्याला ठिकाणी मिळणार आहे आपल्या ह्या दुसऱ्या बेडरूममधून. आणि हा व्ह्यू आपण पाहू शकता, खूपच सुंदर, खूपच आकर्षक, नयनरम्य असा हा हिल साईड व्ह्यू. सध्या पावसाळ्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे हा मनमोहक व्ह्यू आपल्याला या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळणार आहे. Three B H K resale flat, Karanjade Panvel, Navi Mumbai या ठिकाणी पार्किंग सहित, ॲम्युनिटीज सहित आपल्याला हा फ्लॅट येणार आहे karanjade panvel, navi mumbai या ठिकाणी. कॉमन टॉयलेट आणि बाथरूम पुन्हा एकदा आपल्यासाठी. याच्या डाव्या हाताला आपल्याला एक तिसरा बेडरूम आहे जो मास्टर बेडरूम आहे, अटॅच टॉयलेट आणि बाथरूम सहित. दोन मास्टर बेडरूम आहेत, एक नॉर्मल बेडरूम आहे, एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि हा तिसरा जो मास्टर बेडरूम आहे हा सेमी फर्निश पद्धतीमध्ये आपल्याला मिळणार आहे. वॉर्डरोब बेडरूम आपण पाहू शकता, वॉर्डरोब सहित आहे, बेड आहे. चांगल्या प्रकारे फर्निचरचे काम या ठिकाणी करण्यात आलेले आहे, जसे की आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि या बेडरूममधून देखील आपल्याला नयनरम्य असा हिल साईड व्ह्यू पाहायला मिळणार आहे. Three B H K resale flat Karanjade Panvel, Navi Mumbai या ठिकाणी सेलसाठी अवेलेबल आहे. याची किंमत मित्रांनो मालकाने पंच्याण्णव लाख कोट केलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल आहे. प्लस याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा खर्च आपल्याला वेगळा लागणार आहे. सुंदर आणि स्पेशियस असा हा three B H K flat Karanjade Panvel, Navi Mumbai या ठिकाणी सेलसाठी अवेलेबल आहे. जर आपण इंटरेस्टेड असाल आणि आपल्याला हा फ्लॅट पाहायचा असेल तर आपण आम्हाला दिले गेलेल्या क्रमांकांवर कॉल करून, एस एम एस करून किंवा व्हॉट्सअप करून आपला आवडीचा फ्लॅट साईट व्हिजिट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.